असं म्हटलं जातं की आयोगाला उशिरा जाग आली. आयोगाने असं म्हटलं आहे की बा दोन्ही काँग्रेस असो किंवा भाजप असो, दोघांनी अध्यक्षांना त्यांनी नोटीस दिली.
कोणता आयोग?
भावना भडकू नये आणि संविधान खतऱ्यात किंवा संविधान धोक्यात आहे अशा विषयावर त्यांनी आक्षेप घेतला आहे. आणि एवढा उशिरा जाग म्हणजे महाराष्ट्रातल्या निवडणुका
मुळात संविधान हे या लोकांनी धोक्यात आणलेलं आहे, हे शंभर नाही तर हजार टक्के सत्य आहे. कारण संविधान तुम्ही आता पुण्यातलं हिट आणि रन प्रकरण पाहिलं तुम्ही, हे जर प्रकरण शेतकरी संघटनेनं उचललं नसतं, आम्ही मागणी केली पुण्याच्या कलेक्टर आणि कमिशनरकडं की त्या बेदरकरमी गाडी चालवून आमच्या शेतकऱ्यांच्या मुलाचा दोन ठिकाणी त्यांनी ज्यांनी जीव घेतला त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा आणि ती कोण किती अमीर असला तर कायदा सगळ्यांना सारखा आहे. आता तुम्ही विचारलेला प्रश्न असा होता की हिंदू आणि कायदा वगैरे, धार्मिक भावना, धार्मिक भावना काय आहे?
धार्मिक
धार् धार्मिक भावना तुम्ही करून देशाचा विकास होणार आहे का? हा काय धार्मिक मुद्दा का देशाचा विकास आहे का? देशाचा विकास काय आहे की देशाची जी डी पी कोण करताय? शेतकरी करतो आहे, कृषी विभाग करतो आहे, ॲग्रिकल्चरल डिपार्टमेंट करताय, याच्यावरती तुम्ही बोलायला पाहिजे.
नाही, पण एवढा उशिरा का जाग आली असं म्हणून
ते असं आहे की इलेक्शन संपलं ना, आता मतदान काढून घेतलं त्यांनी. मतदान काढून घ्यायच्या अगोदर जर त्यांनी असं बोलले असते तर कदाचित त्याचा अनेक वेगळा परिणाम झाला असता. हे अगोदरच बोलायला पाहिजे होतं. मतदान संपले, फिरायला गेले, यांचं जनतेवरती आणि मूळ म्हणजे शेतकऱ्यांवर लक्ष नाही. आज दुधाचा शेतकरी संकटात आहे, ऊसाच्या शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही, दररोज पंचवीस कोटी रुपयाला दुधाचा शेतकरी लुटला जातो आहे. मी दूध उत्पादक शेतकरी आहे, ऊस उत्पादक आहे, आम्ही सर्व सर्व क्षेत्रात आम्ही काम करतो आहे. आज जी अवेळी वा पाऊस येतो आहे, याच्यामुळं वारा येतो आहे, ह्या संकटित ह्याच्यामुळं शेतकऱ्यांची केळी पिकं धोक्यात आहेत. आज अनेक शेतकऱ्यांची पपयांच्या बागा आहेत, द्राक्षाच्या बागा आहेत, आसमानी संकटामुळं.
आसमानी आसमानी
ह्याच्यावरती सरकारचं लक्ष, जिथं घडलेलं आहे तिथं पंचनामे व्हायला पाहिजे, जे होत नाही आहे.
आयोगाला जाग उशिरा आली.
उशीर आलेली आहे का त्याचा उपयोग नाही ना, अगोदर यायला पाहिजे. ती आयोग हा कुंभकर्णांच्या पुढची गोष्ट आहे. कुंभकर्ण तरी निदान सहा महिन्यांनी झोपात उठायचा, मग हे आयोग कायमस्वरूपी झोपलेला आहे आणि सरकारच्या कानाला लागणारी माणसं आहेत ती बरोबर नाही आहेत. सरकारने हे चमचे बाजूला काढावेत. शेतकरी संघटना त्यांचं काम प्रामाणिकपणे करते. आम्ही तुम्हाला दोन टाईम भरभरून मतं दिलेली आहेत. आता शेतकरी तुम्हाला माफ करणार नाही, अजूनही वेळ गेलेला नाही. सरकार धोक्यात येऊ नये, पण त्याच्यामुळं शेतकऱ्यांकडे जर दुर्लक्ष केलं, त्याला बी बियाणं मिळालं नाही तर राज्याची आणि राष्ट्राची अन्न सुरक्षा धोक्यात येऊ शकते आणि याला फक्त सरकार जबाबदार असेल.